नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेट्सवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा आणि चांदीचा भाव वरच्या दिशेने जाताना दिसतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचा रेट आणि चांदीचा रेट. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोनं घ्यायचं असेल तर एक ग्रामसाठी रेट झालेला आहे नऊ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आठ ग्रामसाठी रेट झालेला आहे चौऱ्याहत्तर हजार दोनशे चोवीस रुपये. दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे ब्याण्णव हजार सातशे ऐंशी रुपये आणि शंभर ग्रामसाठी रेट झालेला आहे नऊ लाख सत्तावीस हजार आठशे रुपये. मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, एक ग्रामसाठी किंमत झालेली आहे अकरा हजार तीनशे चाळीस रुपये. आठ ग्रामसाठी किंमत झालेली आहे नव्वद हजार सातशे वीस रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झालेली आहे एक लाख तेरा हजार चारशे रुपये आणि मित्रांनो, शंभर ग्रामसाठी किंमत झालेली आहे एक लाख ते अकरा लाख तेरा हजार सॉरी अकरा लाख चौतीस हजार रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी किंमत झालेली आहे बारा हजार तीनशे एकाहत्तर रुपये. आठ ग्रामसाठी किंमत झालेली आहे अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झालेली आहे एक लाख तेवीस हजार सातशे दहा रुपये आणि शंभर ग्रामसाठी किंमत झालेली आहे बारा लाख सदोतीस हजार शंभर रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, आज जर तुम्हाला एक ग्राम चांदी घ्यायची असेल तर तिचा रेट झालेला आहे एकशे एकोणसत्तर रुपये. आठ ग्रामसाठी रेट झालेले आहे एक हजार तीनशे बावन्न रुपये. दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे एक हजार सहाशे नव्वद रुपये आणि मित्रांनो, शंभर ग्रामसाठी रेट झालेला आहे सोळा हजार नऊशे रुपये. तर मित्रांनो, असे सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.